उद्धव ठाकरेंना ही महत्वाची गोष्ट परत करणार, शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे झाले उदार. मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेबाबत मोठा निर्णय घेतलाय. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन्ही गोष्टी एकनाथ शिंदेंकडेच ठेवल्या होत्या. तसेच पक्षाच्या चल अचल संपत्तीवरही दोन्ही गटात दावे सुरू होते. यापैकी शिवसेना ताब्यात घेण्यापूर्वी पक्षाच्या खात्यावर जमा असलेली सर्व रक्कम उद्धव ठाकरेंना परत करण्याचा निर्णय शिंदेंनी घेतलाय. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल आलाय. खरी शिवसेना कोणाची याचा जवळपास निर्णयही जनतेनं दिलाय. आता मुंबई महापालिका निवडणूक येतेय. या निवडणुकीत मुंबईत कोणाच्या शिवसेनेचे वर्चस्व राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना शिंदेंनी उदार मन दाखवलंय. शिवसेना पक्ष ताब्यात आल्यानं या पक्षाला मिळालेल्या देणग्या, पक्षाची कार्यालय आदी गोष्टी शिंदेंकडे गेल्या होत्या. त्यामुळे उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यावरून वाद घालत होते. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे पैसा नसल्यानं निवडणूक लढवण्यासाठी आर्थिक अडचणी येत होत्या. या सगळ्यांवर आता शिंदेंनी तोडगा काढलाय. दोन हजार बावीस पूर्वी शिवसेनेच्या खात्यात जमा असलेल्या रकमेवर शिंदे गट दावा सांगणार नाही असा निर्णय शिंदेंनी घेतल्याचं वृत्त आहे. आज तकनं याची माहिती दिली आहे. दोन हजार बावीस पूर्वी शिवसेनेच्या खात्यावर जेवढी रक्कम होती ती उद्धव ठाकरेंच्या पक्षाला दिली जाणार आहे. सूत्रानुसार शिंदे गटानं याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिली आहे. उद्धव ठाकरेंपासून शिवसेना काढून घेतल्यानंतर शिंदेंनी आपण ठाकरेंच्या मागणीनुसार पक्षाची काही रक्कम दिल्याचं काही वेळा जाहीररित्या सांगितलं होतं. आता उर्वरित रक्कम ही ठाकरेंना देण्याचा निर्णय घेतलाय.